विनंती करतो कारण आज आपण इथं जे जमलेला आहोत आपला परिवार म्हणून मालकाला माहित आहे गेले वीस वर्ष झालं मालकाचा आमच्या वर आहे परंतु मालकाने आमची मालकाने झाडावर आमची कधी वेळ चढू दिली नाही आज आम्हाला मालका पण शब्द पाहिजे की माणसे ही तुमच्या झाडावर वेळ म्हणून चढवून महापालिकेत गेली पाहिजे पहिले ही आमची शर्त आहे कारण राजसाहेब ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्व खंबीर नेतृत्वाला प्रभावित होईल या महाराष्ट्राच्या हितासाठी या देशाच्या हितासाठी त्यांनी तीन शर्त पाठिंबा दिलेला आहे पण मी बालक आपल्या शहराध्यक्ष काळेसाहेब आणि ताई आमचे एकनाथराव शिंदे साहेबांचे सांगतोय बाप्पू साक्षीन मी सांगतोय की जरी नेत्याने पाठिंबा दिला असेल तरी सुद्धा आमची शर्त आहे कारण या सोलापूर जिल्ह्याच्या महाराष्ट्र नेच्या मन एक शर्त आहे ती की आम्ही स्वाभिमानाला भूकेलेला आहोत आमचा स्वाभिमान आम्ही जागृत आमच्या मुठीत आम्ही सन्मान्य राजसाहेबांसाठी आम्ही आमचं आयुष्य वाहून घेतलेला आहोत आमची एकच इच्छा आहे आम्ही सांगितलं की सन्मान्य साहेब दिल्लीत छप्पा टक्के जाणार काय वाद नाही पण उद्या तुम्ही केले असताना आमच्या आमच्याकडनं थोडं बघा अरे आमचे डबे आमचं महापालिका आम्ही ज्या समजा अपेक्षेला सोलापूर राज्या आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि महापालिका सध्या अपेक्षा आहे आमचा नेता पंढरपूरमध्ये उद्या विधानसभेत नेतृत्व जा आमचं एकच एक आश्वासक चेहराय कि विधान विधानसभेत जातील किंवा एम एल सी परिषद परंतु तर आमची एक तर आहे आणि आम्ही तुमच्या समोर मालकाला आमचं साकडं आहे कारण मालकाचे आमचे आजचे संबंध आहेत तीस वर्षापासून संबंध आहे परंतु पक्ष संबंध झालाय मालकाच्या पहिल्या निवडणुकीला मी मालकांचा सहाय्यक निवडणूक काम केलेलं आहे परंतु आम्हाला मालकाने पुढे कुठे जरा दाखल मला तुमची इच्छा होती आज